राम राम मंडळी, तर आता पे चालना आता कांदाना रोपला पाणी भराला आणि त्याला बुरशीना डोस देवाना. माव मांग आपला भाऊ ये ना एक जोडीदारच आपला. मग जाय ना आता वावर मग. आणि वावर मग मोटर काही चालू करेल नाही पप्पाने अजून. आपला रोप कांदाना बिवारा मस्त उतरेल का कमेंट मग सांगजा. काय दिशी राहीना, पातळा पातळा दिशी राहीना थोडा, पण व मस्त बा. हाव भाऊ पुरा टेन्शन मग होता, शाळामा जावाना टेन्शन होता, काय काय मलाच कळ नाही त्यांना टेन्शन. मग तसा मोटर बी चालू कर दिली पप्पानी. मग आता आपली डोस बी दिल बुरशीना. चालू बाग बाग सलाईन मै ठेम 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 डोस जाय राहीना. आपली साल्टी बी भराईच जाईल नाही आता, थोडीशी राहिनी. अब देखी राहिनी पुरा पोच बी दे होता दोन्ही दोन्ही हाते करे. मै बी चाललो आता बाऱ्या देवाला. मस्तपैकी बाऱ्या दि राहिना मै. मला चांगली सवय नाही बाऱ्या देवानी, कारण की मग रोज ना दुकानावरच बशी बशी, वावर मग कधी मधी येऊ तर आमना घरना पाकी घुमचिली टाकता माने. या भाऊशी बी माने गंमत देखाला, तर त्याला गंमत देखता देखता झोप लागी गयल. आणि भाऊ नुसतं फिरत होता धाकला बेंडकुळ्या. बरोबर आहे, बसेल त्या मस्तपैकी, त्यासारखं काहीच ना टेन्शन नाही. आपल्याला सर्व टेन्शन दी दिलं, त्यामुळे मग मला पक्की तीस लागणी. मग पुरा पाणी पेवत आहो गब गब. पाणी सरीत जाईल का काय काय पक्का पेवत आहो मग. पाणी बिणी पेवायचा. मग अजून आपली ड्युटीला बाऱ्या देवाला. सारटे देखील पहिला कितला भराना काय भरायना. तोसा मग लाईट गई, लाईट लगेच निघे बी जा अजून. आणि अभावना काय उद्योग चालू होता तंग आपला पप्पा येणार ना देखाला, काय काय काम करायना काय नाही बुवा, काम करणार का झोपिलीत ना काही जण. पण त्याला काय माहीत लाईट गई, त्याला मग अजून लगे वापस दावाडी देव. त्याला सांगू लाईट गई आहे सांगना, तो मला गळा दे होता. मग तो आता चालेल अजून मोटर चालू करायला, लाईट होणे का.
तर भाऊ बी पुरा बारी पुरेश माळ खेळ होता. एवढा मोठा राईस नाही, जाऊ दे म्हणा. दाखलपणनी आठवण जागी करले हो म्हणा थोडे म्हणा. शाळामा कहीन जावान कहीन नाही म्हणे तो सांग होता. तो सांग खेळ. तंगा आपला जामला बी कोण तोडी राहिनेल. त्याला सांग तोडीले काय नाही खावानाच. मग तो मस्तपैकी तोडी लेत ना. त्याला सांग जास्त नको तोड, सरी बिरी जाईल आमना जाम ना जाम. मग एकच तोडना तो. तो सांग ना काय होईना. तो सांग आता मग केक उमटाडू म्हण. पण तो केक बी उमट का काय कर काय जण भाऊ, मलाच कळत नाही. कारण की अहो धाकला भाऊ धाकलाच होई गया ना तो आता. पहिले दुसरीना पोरा होई गया, एवढा नववी ना तरी माटीमा खेळी राहिना तो. देखा अशा पद्धतना केक. मग आता पप्पा ना पप्पा बाऱ्या दी राहिना. मग खुशाल बसना बांधला. मग भेटू आपे पुढला ब्लॉगमा. आणि तुम्हाला व्हिडिओ काय काय वाटना कमेंटमा नक्की सांगजाक. सबस्क्राईब करजाक. व्हिडिओ देखत राहा तुम्ही. मांग व्हिडिओ बनाडेलत, भारी व्हिडिओ बनाडेलत. जत्रान्या, फिरायला जावान्या, गंज भारी भारी व्हिडिओ बनाडेलत. तुम्हाला व्हिडिओ काय काय वाटणार नक्की कमेंटमध्ये सांगजाक. सबस्क्राईब करजाक आणि शेअर करजाक. मानापेक्षा पप्पा गब गब बाऱ्या दी टाक होता, एकच हाते काही बाऱ्या दे होता. मग भेटू मग आपे पुला ब्लॉगमा. Bye bye.